नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण South Indian special lemon rice बनवणार आहोत. तर रेसिपी बनवण्यासाठी बघा आपल्याला लागणारं साहित्य अगोदर पाहणार आहोत. इथं दहा बारा काजू घेतलेले आहेत, चार वाळलेल्या मिरच्या लाल घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या तीन चार थोड्याशा अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, अद्रक लसणाची एक चमचा पेस्ट आहे, दोन चमचे शेंगदाणे आहेत, एक चमचा उडीद डाळ आहे, एक चमचा हरभरा डाळ आहे आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं आहेत, एक चमचा लिंबाचा रस आहे, मोठा पोहे खायचा एक चमचा लिंबाचा रस आणि छोटीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर चला मग आता सुरुवात करूया. आता गॅस चालू केलेला आहे, गॅस चालू करून पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे दोन पळ्या. आता याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं, हरभऱ्याची डाळ घालायची आहे तेलामध्ये, नंतर उर उडदाची डाळ घालायची आहे. आणि आता हे आपल्याला गॅस एकदम असं म्हणजे मंद आचेवरच आपल्याला ही डाळ अशी परतून घ्यायची आहे, थोडंसं कलर चेंज होईपर्यंत. गॅस जास्त वाढवायचा नाही, आपल्याला मंद आचेवरच आपल्याला पूर्ण जिन्नस अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहेत शेंगदाणे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत काजू, लाल मिरची घालायची, लगेच हिरवी मिरची पण घालून घ्यायची आणि परत घालायची आहे कढीपत्त्याची दहा बारा पानं, अद्रक लसणाची एक चमचा पेस्ट. आणि गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, आपल्याला मंद आचेवरच आपल्याला पूर्ण जिन्नस अशा तळून घ्यायचे आहेत. तर आता पूर्ण बघा जिन्नस आपले छान अशा तळलेले आहेत आणि डाळ आणि उडदाची डाळ आणि उडीद डाळ आणि हरभरा डाळ जी टाकलेली आहे तर ती आपल्याला जास्त अशी जास्त तळून नाही घ्यायची, थोडीशी अशी तांबूस रंगाचीच तळून घ्यायची आहे, जशी की मी तळून घेतली आहे तशीच. आता काय करायचं, हे साईडला जे आपण पूर्ण तळून घेतलेलं आहे तर पूर्ण त्या वस्तू काय करायच्या, हे जिन्नस सगळे एका साईडला घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, कारण कसं तेल गरम आहे तर गरम तेल आहे त्यात पटकन तळल्या जातं. जर अगोदर जिरे आणि मोहरी जर तळून घेतली तर ती खूप करपल्या जाते, म्हणून काय करायचं अगोदर आपल्याला शेंगदाणे डाळी तळून घ्यायचे आहेत आणि जिरे मोहरी शेवटी नंतर टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी. तर बघा लगेच असं तडतडल्या जाते, म्हणजे लगेच तळली जाते.
तर जिरे मोहरी छान अशी तळलेली आहे आणि आता परत असं मिक्स करून घ्यायचं. आणि आणि याच रंगाचे आपल्याला हे पूर्ण मसाले असे म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे राईस. तर हा दोन वाट्या राईस आहे, तर हा मी शिजवून घेतलेला आहे. तर हा आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसंच घाला, कारण कसं मीठ आपण भातामध्ये पण टाकलेलं असतं आणि तुमच्याकडं जो भात असेल तर तो चालतो, कोणत्याही तांदळाचा असला तरी चालतो लेमन राईस करण्यासाठी. बासमतीचा असावा असं काही नाही, तुमच्याकडे जो तांदूळ तुम्ही रोजचा वापरतात तर तो याच्यामध्ये आपल्याला त्याच्यात लेमन राईस आपल्याला बनवायचा आहे. आता हे आपल्याला पूर्ण काय करायचं असं मिक्स करून घ्यायचं. तर पूर्ण बघा हळद टाकल्यानंतर आपण हे पूर्ण असा हा राईस मिक्स करून घेतला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला लिंबाचा रस. तर मोठा एक चमचा लिंबाचा रस आहे, पोहे खायचा मोठा एक चमचा. तर शेवटी काय करायचं, लिंबाचा रस घालायचा आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता घालायची याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही लेमन राईस बनवून बघा, घरातील सगळे खूपच आवडीने खातील आणि बनवायला खूपच सोपी रेसिपी आहे आणि खायला खूपच टेस्टी लागतो हा लेमन राईस. तर नक्कीच एकदा बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणीला. आणि जर तुम्हाला तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडची बेल आहे तर बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.